अनेक मित्रांचे फोन तो आपण आज सकाळपासून अनेक ठिकाणचे कार्यक्रम आठवून केव्हाचा प्रयत्न करतो पण गावोगावी एवढा प्रतिसाद मिळतोय की एका ठिकाणी थांबलं तिथून अर्धा ते एक तास निघायला वेळ होतो त्यामुळे इथे आम्हाला थोडासा यायला वेळ लागला तर आज इथं महिलांचा जो प्रतिसाद आणि आपल्या सर्वांचा प्रतिसाद जो आम्हाला दिसतोय यामुळे आम्हाला तर आज काम करण्यास खूप बळ मिळणार आहे मित्रांनो आतापर्यंत आपण काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना भाजप जे काही सगळे पक्ष असेल त्यांच्यासाठी आपल्याला आपल्या बापदा पूर्ण आयुष्य घरचं केलं परंतु पक्षविरोधी जर नेतृत्व कोणी असेल जसं बोलणार मला असं वाटतं रविकांत तुपकरांचा पाना गाजला तसाच पुन्हा आता आमचा मतदार मतदारसंघ आमच्या म्हणजे आपल्या आपल्या गाव राजलेल्या मतदारसंघात पुन्हा पाना गाजतोय आणि जर या राज्यातले दोन एक रविकांत फुपकर आणि मंगेशुबेज्वर दोन हे भाग दिल्ली गेले तर सोयाबीन शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांचे सगळे प्रश्न त्या मंगीसराव फक्त सरपंच आहे तरी या अधिकाऱ्यांना त्यांनी एवढी धक्का असते की तिथं मंगीसराव एखादं आंदोलन करायचं होतं पोलीस जर दिला गेला तर पंतप्रधानां गृहमंत्र्यांना धक्के भरणारे नेतृत्व आहे बुलढाणा आणि जामना या दोन मतदार संघटने जर पाणी आपण निवडून दिले तसा बुलढाण्याचा पाना निघलेलाच आहे आमच्या सर्वनुसार आता हाय पान आहे राज्यभर गतोय त्यामुळे सर्वांना विनंती आहे की बाबांना पक्ष